मच्छी खाना है, मच्छी खाना वो शाम को मिलता है, अभी नहीं मिलता है तो बंद हो गया अभी ये.
काय खायचंय? नदी आली बघ, नदी.
भिगवणचं धरण आले, धरण धरण. भिगवणची मच्छी खायची.
नदीला पाणी लई आहे.
पाणी बघा, हे सगळं बघा हो, आत्ताच किती पाणी आहे बघ.
बघ की. हा, इथंच इथंच.
याच याच भिगवणचं.
दादा, हेच.
वाव, इथं जावं का फिरायला खाली?
बघ ना, छान आहे. हालू नको ग, तशीच थांब. तिकडं तोंड करून तशीच थांब. असं फिरव थोडस, मुडकं फिरव, अशी फिर थोडीशी. हा हा, बस. कृष्ण सावळा माझी छेड काढी.
वाऱ्याच्या
डिंग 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, आनंदाचे दर.
बघा, धरणच आहे ना हो हे. उजनीच्या धरणाला पाणी बघा किती आहे बघा. पाण्याने गच्च भरलंय. खोल पाणी, खोल, भरपूर पाणी आहे. उजनी धरणच आहे ना? काय ना? नाही, उजनी धरण नाही अमर. काय मग हे वडा आहे का? वडा कसं काय भरलंय अहो? नदी आहे नदी. अच्छा, आपण उजनीच धरण आहे ना हे? काय खाली उजनी धरणच आहे. बघा हे किती भरले बघा हे.
बघा, भारी वाटतंय खूप. झोका खेळते मी. शेजारचा रिकामा आहे माझा झोका, पण ठीक आहे. हा खेळते लहान मुलांचा. आणि असं मस्तपैकी इथं व्ह्यू आहे. हे बघा, मस्त आबाळ असं भरलेलं आहे आणि त्यात मी इथं झोका खेळते. आली आली ग. तर मम्मी मला आतमध्ये बोलवते तिकडे, पलीकडे कुठेतरी बसली असेल. अगं, आले ग. तर मी चालले बघा आतमध्ये. आता तुम्हाला दाखवते मम्मी कुठं बसली. चला.
चालू आहे व्हिडिओ चालू, असं चालू ठेवायचा मस्तपैकी.
नंतर काढ.
तुला झुलत होते
तर बघा, आता इथं थांबलेलो आहे नाश्ता करायला.
मी तुला झुलत होते बघाशी.
दुपारचे 2 वाजून गेले, तर आता नॉर्मल काय तर खायचं चाललंय. बसलोय बघा इथं सगळेजण आम्ही. मस्त हॉटेल खूप छान आहे पण हं.
मग छान वाटलं तिथं झुला झुलून छान वाटलं. झोका खेळून मी झुला झुलतीये बघा. आम्ही आलेलो आहोत हॉटेल समृद्धीला.
गाय वासरू घे, गाय वासरू घे, गार्डन घे, गाय वासरू घे,
तर हे बघा, ह्याचं गार्डन आहे हे असं. तर मी तुम्हाला आत जाऊन दाखवते. तर मस्तपैकी अशी आम्ही एंट्री केलेली आहे आणि जस्ट चला थांब ना घ्यायले.
गाय वासरू घे ना.
सो हे आहेत ससोबा आणि मस्तपैकी असे इथं पण डायनिंग टेबल्स आहेत लावलेले.
टीव्ही आत घ्यायचं होतं दादा.
आणि हे बघा, हे बदक नाही का फिरता असं गोल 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 गोल. मग असं लहान मुलांसाठी हे आहे खेळायला. आणि मग नंतर ना हे जे आहे ना ॲक्च्युली हे गाय वासरू बघा किती छान आहे. कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे.